संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. किती सोपं आणि सुंदर वाक्य आलंय रामचंद्र पंत अमात्यांनी लिहिलेल्या आज्ञापत्र या ग्रंथात. लहानपणी मातीचे किल्ले करून खेळणाऱ्या शिवबाला दुर्गम आहे म्हणून तो दुर्ग नाही, तर त्याचा स्वामी दुर्गम असायला हवा ही शिकवण मिळाली. शिवरायांनी त्यांच्या आयुष्यात किती काय काय केलं हे सांगताना एक गुण कायमच दुर्लक्षित राहिला, तो म्हणजे त्यांची डोंगर ओळखण्याची कला. त्यांची नजर फिरली आणि मुरुंब देवाचा डोंगर राजगड झाला, जावळीतला भोरप्याचा डोंगर प्रतापगड झाला, रायरी डोंगराचा रायगड झाला, कुर्टे बेटाचा सिंधुदुर्ग झाला, कासा बेटाचा पद्मदुर्ग झाला. असे कित्येक स्ट्रॅटेजिक लोकेशन्स ओळखून त्या ठिकाणी किल्ला असायला हवा हे त्यांनी ओळखलं. ही पारखी नजर सगळ्यांकडेच नसते बरं का. शिवाजी महाराजांनी कित्येक दुर्ग वसवले, कित्येक दुरुस्त केले, कित्येक गड्या पाडून टाकल्या. हे सगळं पाहिलं की त्याच ग्रंथातलं एक वाक्य पुन्हा आठवतं, केवळ नूतन सृष्टीच निर्माण केली.